थांबा थांबा थांबा. आता त्या बर्फावर जे जास्त टाईम हात ठेवीन ना त्याला भेटते ना ह्या दोन कॅडबरी.
माझे
काय थांब थांब थांब, इकडे बघ. आणि जे कमी टाईम ठेवीन त्याला यामधले फक्त फक्त अर्धे भेटणार आणि मी अर्धे खाणार. आणि या सगळ्या तीन आहेत या. काय पिलो, जे जास्त टाईम ठेवीन त्याला या दोन, जे कमी टाईम ठेवीन ना त्याला यातली अर्धी फक्त. हां
ठेवू का?
नाही ना, थांब एक मिनटं थांब बाळा, संगट आहे ठेवायचा.
दोघे संगच ठेवायचं.
इथं मी टायमिंग लावतो आणि नंबर मला एक मिनिट स्टॉपवॉच लावता. हे बघा मी स्टॉपवॉच लावतोय. काय मीठ प नाही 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 नंबर नंबर
दोघींनी पण ठेवायचं.
आधी एक एक नंतर एक एक.
ना पहिलं पहिलं तू आहे का तू आहे? हां पहिले तू आहे ना.
मी
मग आता ठेवा चालू. हां बाळा हात दाबून ठेव वरून, जास्त नाही नाही जास्त नाही बाळा. हां किती झाले? सात सेकंद, आठ सेकंद, दहा सेकंद, अकरा सेकंद, बारा सेकंद, तेरा सेकंद, चौदा सेकंद, पंधरा सेकंद, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चोवीस. मला वाटतं की कॅडबरी मोनी जिंकती. अठ्ठावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस,
हात दाबलाय वरून तरी आता इथं दाबते ना तेवढा.
एकतीस, चौतीस. स्टॉप. हे बघा पस्तीस सेकंद. तू दाखव हात, दाखव हात, हात दाखव, हात कसा झालाय लाल झाला. आता आता नंबर आहे पिलीचा. हे बघा मोने तुझे झाले सेकंद किती? पस्तीस. ओके ना? थांबा थांबा एक मिनिट थांबा थांब, पुढे बघ, पुढे बघ बाळा. हां ठेव.
ठेव.
हां चालू झाले. हां दोन तीन. तुझ्या आईची सेकंद पस्तीस आहे. ऋषी असू नको, ऋषी असू मला वाटते शंभर.
शंभर जणांची.
आता बघू ना, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि पंधरा सेकंद आणि मग तू तू जिंकणार. पंधरा सेकंद, पंधरा सेकंद. पिली जिंकती शक्यतो, पिली जिंकती. थांब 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 थांब, पाच सेकंद थांब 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 थांब. पिली जिंकती, पिली जिंकती. अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस. कॅडबरी शक्यतो पिलीने घेतली. अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. अरे बापरे,
दुखणं आलं तर पुन्हा पिलीचीच विजा बास.
पण चोपन्न, पंचावन्न,
पाच माझ्यापेक्षा जास्त झाले ना, बास ना.
नाही नाही.
ए, अठ्ठावन्न, एकोणसाठ. एक मिनिट झाला. दोन सेकंद, तीन सेकंद, चार सेकंद, पाच, सहा. अरे ए, काढ काढ काढ, तू तू- तू जिंकली. ए.
नक्की हो तिला.
हे बघा, एक मिनिट बारा सेकंद आणि हिचे खाली पस्तीस सेकंद.
त्यामुळे ना तिने आधी ठेवला नाही, तसं तर कोणी करीन.
हा.
त्यामुळे तिने आधी ठेवला नाही हात.
काय हे असं काय नसतं ना मग.
तिथं किती वेळ मम्मी ठेवली ती.
हा, बरं परत परत दाखव बा, हात दाखव बा, हात दाखव, हात दाखव.
हातात बघ कसं झालं.
अरे बापरे, हात लाल झालाय. एकी बा तुला दोन. आणि तुला काय भोपळा देऊ का तुला? तुला येतली की अर्धी.
तिथं ते बघायला त्याला द्यायची.
बा धर तु- तुला बारोशी धर. शाबास दिले. क- मला खरं सांग, तुला असं गार वाटलं नाही?
नाही.
बिलकुल नाही वाटलं गार?
नाही.
काय पिले राव.
नक्की.